मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया नाटकी करत आता लगेचच हात जोडते आणि म्हणते की देवा, माझ्या सर्व माणसांना अगदी सुखी ठेव, आनंदात ठेव, या एका केसमुळे माझं घर असं उद्ध्वस्त होऊ देऊ नकोस. तेव्हा अर्जुन आणि साहिली जरा रागातच तिच्याकडे पाहतात. मग त्यानंतर ती अश्विनला म्हणते, चल अश्विन, मी ना तुला बँडेज लावून देते. अश्विन लगेचच उठतो तर प्रिया आता त्याला पकडते आणि म्हणते की चल रूममध्ये. मग आता पूर्ण आजी सुद्धा म्हणतात, काळजी घे ग त्याची आणि व्यवस्थित हाताला बँडेज लाव. त्यावेळी कल्पना सुद्धा काळजीनेच विचारते, बाळा तुझं काही दुखतंय, खारे अंग वगैरे? मग आता तो म्हणतो, हो दुखतंय थोडं. कल्पना आणि पूर्ण आजीसुद्धा त्याच्याबरोबर रूममध्ये जातात. इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांकडे पाहतात. मग अर्जुन जरा चिडलेला असतो आणि म्हणतो की आज जे झालं ना दिसतंय तेवढं सरळ नाहीये, कारण जिथे अश्विन आणि तन्वी थांबले होते तिथेच महिपत नेमका कसा पोहोचला आणि हा योगायोग नक्कीच नाहीये. तेव्हा सायली म्हणते, मला सुद्धा असं वाटतंय की महिपतने हे ना मुद्दाम केलंय, जरा अश्विन भाऊजींची काळजी वाटते. तेव्हा अर्जुन रागातच म्हणतो, अश्विनच्या अंगाला जरा थोडा तरी स्क्रॅच आला ना तरीही मी महिपतचा घर जाळून टाकेन, असं तो चिडूनच म्हणतो. ली आता त्याला शांत करत म्हणते की चिडू नका आणि घरात कुणाबरोबरही याविषयी बोलू नका, तर प्रकरण आणखी चिघळेल, त्यामुळे तुम्ही वर जा, मी लगेचच येते. अर्जुन लगेचच तेथून रूममध्ये जातो तर कल्पना तितक्यात तेथे येते आणि सायलीला विचारते, काय ग आज माझा मूड ठीक करण्यासाठी माझ्याबरोबर जेवली काय, मला कॉफी पाजली काय? अगं पण तुला कळत नाही का, माझा मूड ना फक्त तुझ्यामुळे जातोय, तुझ्यामुळेच ही केस या घरात आली आणि यासाठी मी तुला कधी म्हणजे कधीच माफ करणार नाही. त्यावरती सायली म्हणते, आई हो पण. तर कल्पना हाताचा इशारा करून तिला गप्प करते, काहीच हीच बोलू देत नाही. कल्पना आता चिडली या विचाराने सायलीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तेव्हा ती म्हणते की आई, तुमचा मूड माझ्यामुळे जातोय ना, घरातलं वातावरण माझ्यामुळे खराब होतंय ना, मग या घरातील माणसांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याची जबाबदारी सुद्धा माझीच असेल. इकडे अर्जुन खूप चिडलेला असतो. तेव्हा आता तो लगेचच रूममध्ये जाऊन फोन काढून कुणाला तरी कॉल करतो. तेव्हा सायली तेथे येत विचारते, हो काय करताय तुम्ही, कुणाला फोन करताय, तुम्ही चिडलेले आहात, नका करू कुणाला कॉल. तेव्हा तो म्हणतो, मला समजतंय मी काय करतोय ते, असं म्हणून तो लगेच दामिनीला कॉल करतो. मग दामिनी सुद्धा आता लगेचच कॉल रिसीव्ह करते. अर्जुन रागातच म्हणतो, तुम्ही वकिली करताय की पैसे घेऊन नुसतं वकिलीच्या प्रोव्हिजनला डाग लावताय? आजपर्यंत तुमचा थोडा तरी रिस्पेक्ट करत होतो, कारण तुम्ही ना खूप हुशार आहात, पण तुम्ही तुमची हुशारी ना चुकीच्या कामासाठी वापरत आहे. तेव्हा आता लगेचच दामिनी म्हणते, तुम्ही नक्की कशाबद्दल बोलताय ना हेच मला अजून कळलेलं नाही. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. त्यावेळी आता अर्जुन रागातच म्हणतो, असं वागू नका की तुम्हाला काहीच माहीत नाहीये. अहो तुमचा तो क्लायंट महिपत शिकरे तुमच्या सांगण्यावरूनच सगळं काही करत असेल ना, कारण त्याने आज माझ्या भावाला फिजिकली इंजर्ड करण्याचा प्रयत्न केलाय, स्वतःच्या गाडीने अश्विनला डॅश केलंय त्याने. तुम्ही काय मला घाबरवण्याचा प्रयत्न करताय? आश्रम केस जिंकता येत नाहीये म्हणून या लेव्हलला उतरलात तुम्ही. लगेचच आता दामिनी म्हणते, रिलॅक्स ॲडव्होकेट सुभेदार, हे पहा, हे आरोप तुम्ही माझ्यावर कशामुळे लावताय ना हे मला समजलेलंच नाही.
कारण महिपत शिखरेने काय केलंय ना हेच मला अजून माहीत नाही. त्यात ते माझ्या सांगण्यावरून तर निश्चितच केलेलं नाही आणि कोर्टात लढण्यावर विश्वास आहे माझा. माझं शस्त्र ही माझी बुद्धी आहे, रस्त्यावर उतरून गुंडागिरी करण्याची गरज नाहीये मला. तेव्हा अर्जुन आता लगेचच विचारतो, तुम्ही हे जे काही म्हणताय त्यावर मी विश्वास ठेवावा असं वाटतंय का तुम्हाला? त्यावरती दामिनी म्हणते, हो ठेवावाच लागेल आणि तसंही खोट बोलून तरी मला काय मिळणार आहे? असले फालतूचे तर्क लावण्यापेक्षा जरा भावाची काळजी घ्या, बरा आहे ना तो, जास्त सिरियस नाही ना काही असं ती विचारते. तेव्हा अर्जुन रागातच म्हणतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, तुमच्या क्लायंटला सांगा स्वतःच्या मुलीला प्रोटेक्ट करण्यासाठी दुसऱ्याच्या जीवावर उठू नकोस आणि रात्री तुम्हाला फोन केला यासाठी सॉरी असं म्हणून अर्जुन चिडूनच फोन ठेवतो. तेव्हा सायली लगेचच आता विचारते, काय हो तुम्ही दामिनी देशमुखला फोन केला होता? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो, बोलण्यावरून तर हे समजतंय की महिपतने जे काही केलं त्याबद्दल तिला काही माहीत नाही. तेव्हा सायली त्याला शांतपणे बसायला सांगते, शांतपणेच त्याला म्हणते की मग माझ्याशी बोला. हे पहा, रागाच्या भरात कोणतीही चूक घडायला नको आपल्या हातून, कारण रागाच्या भरामध्ये तुम्ही दामिनी देशमुखला फोन करताय हे स्वतः नुकसान करून घेताय तुम्ही असं वाटत नाही का तुम्हाला? अश्विन भाऊजींच्या काळजीपोटी तुम्हाला राग येणं हे मला मान्य आहे, पण आता सध्या तो आवरण हेच तुमचं धोरण असायला हवं. हो, धोरण म्हणजे स्ट्रॅटर्जी. मिनी देशमुख यासारख्या बुद्धिवान बाईच्या विरोधात तुम्ही तुमची स्ट्रॅटर्जीच वापरायला हवी, कारण आपल्याला आता एक एक पाऊल खूपच जपून टाकावे लागणार आहे. आणि अश्विन भाऊजींना महिपतची गाडी येऊन धडकणं हा योगायोग असू शकतो का? तेव्हा अर्जुन आता लगेचच विचारतो, योगायोग की प्रियाचा प्लॅन? तेव्हा आता लगेचच सायली म्हणते, प्रिया पण ती तिच्या नवऱ्याच्या बाबतीत असं काहीच का घडवून आणेल? तेव्हा अर्जुन आता लगेचच विचारतो, प्रिया असा विचार करू शकते का? म्हणजे कसं आहे ना, तुम्ही माझ्यापेक्षा तिला जास्त ओळखता आणि ती किती सेल्फिश आहे ना ते आपल्याला चांगलंच माहीत आहे. आणि उद्या जर मला काही झालं तर तुम्हाला असं म्हटल्याबरोबरच सायली लगेचच अर्जुनच्या तोंडाला हात लावत म्हणते की प्लीज असं काही अभद्र बोलू नका हो. इकडे कल्पना आता शांतपणे बेडरूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच प्रताप तेथे येतो आणि अजूनही तू त्या महिपतचा विचार करतेस का असं विचारतो. तेव्हा महिपतला पाहिल्यानंतर माझ्या डोक्यात ना तिडक जाते, बरं झालं अश्विनला आज फार काही लागलं नाही, परंतु तो महिपत कधी काय करेल ना सांगता सुद्धा येत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो की काहीही होणार नाही, उगीच भलतेसलते विचार करून ना स्वतःचं टेन्शन असं वाढवून घेऊ नकोस. तेव्हा कल्पना म्हणते, या केसमुळे ना आपल्या घरामध्ये रोज काहीतरी निगेटिव्ह घडत असतं आणि याचा पूर्णाईंना खूप त्रास होतो, त्यांची तब्येत तर आपल्याला सांभाळायला हवी ना, पण अर्जुन आणि सायली नुसते केस केस करत बसले तर आपल्याला ते कसं जमणार सांगा बरं. त्यावेळी प्रताप म्हणतो, हे बघ, आपला मुलगा ना कल्पना एक नामवंत वकील आहे आणि तो ज्या मोठ्या केसवर काम करतो ना त्या केसमधली दोन माणसं आपल्या घरात राहत आहेत, एक म्हणजे त्याची बायको आणि दुसरी म्हणजे त्याच्या भावाची बायको, त्यामुळे त्या केसचा विषय या घरात येणारच. मग ती केस या घरापासून वेगळी तरी कशी राहील? तेव्हा कल्पना विचारते, म्हणजे आपण काहीच करायचं नाहीये का मग? तेव्हा आता लगेचच प्रताप म्हणतो, करायचं ना अर्जुनच, काम आणि घर यामध्ये आपण समतोल राखायचा. अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी असं बोललेलं सुद्धा तुम्हाला अजिबात चालत नाही. मग प्रिया अश्विनच्या बाबतीत असं काही करू शकते हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आपल्याला महिपत व दामिनीपेक्षा ना प्रियापासून जास्तीत जास्त सावध राहायला हवं. तेव्हा सायली म्हणते हो बरोबर आहे आणि हे पटतंय मला, पण तुम्ही ना आता जास्त विचार करू नका, तुम्ही जरा शांत व्हा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. ती रूम बाहेर पाणी आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे प्रताप कल्पनाला सांगतो की मी सांगतो अर्जुनला की तू या केसमध्ये जास्त तन्वीला इन्व्हॉल्व्ह करून घेऊ नकोस म्हणून, आणि तू सुद्धा त्या तन्वीला सांग जरा की छोट्या छोट्या गोष्टीवरून ना उगीच असा भडका उडवू देऊ नकोस. तेव्हा कल्पना विचारते काय म्हणजे शेवटी चूक तन्वीचीच का? त्यावेळी आता प्रताप म्हणतो की अगं मी असं म्हटलोय का छोट्या छोट्या गोष्टीवरून पॅनिक होऊ नकोस, तू अशी नव्हतीस. त्यावेळी कल्पना म्हणते मग काय करू मी, आपलं घर असं पूर्वीसारखं हसतं खेळतं का नाही? मग तेवढ्यातच सायली आता रूम जवळून जात असते आणि त्या दोघांचं बोलणं ऐकू लागते. त्यानंतर कल्पना म्हणते आता सध्या माझा खूप ताण वाढलाय ना, त्यामुळे खूप चिडचिड होते आणि आपलं घर पूर्वीसारखं असं सुखी कधी होईल हो. तेव्हा सायली इकडे हे सगळं बोलणं ऐकून मनात विचार करते काही तुमच्या मनासारखंच होईल, कुटुंब पुन्हा एकदा हस्तक्षेप होईलच असं म्हणून ती पुन्हा माघारी रूममध्ये जाते, पाणी घेऊन येत नाही. तेव्हा आल्या आल्या ती लगेचच मोबाईल हातात घेते. तेव्हा अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि विचारतो तुम्ही पाणी घ्यायला गेला होतात ना आणि मग फोन कुणाला करताय? मग आता सायली विचारते काय हो तुम्ही मगाशी सांगितलं होत का कुणाला फोन करताय ते, मग आता मलाही विचारायचं नाही, आता चला आवरून घ्या बरं. मग अर्जुन ओके असं म्हणतो आवरायला जातो. तर आता सायलीने प्रतिमाला फोन केलेला असतो. प्रतिमा रूममध्ये असते आणि सायलीचा आलेला कॉल पाहत लगेचच रिसीव्ह करत बातीला विचारते बोल ना ग सायली, इतक्या रात्री फोन केला, घरी सगळं ठीक आहे ना? त्यावरती सायली म्हणते प्रतिमा आत्या हो तसं वरवर बघायला गेलं तर सगळं काही ठीक आहे, पण घरात ना सगळ्यांवर खूपच ताण आहे, असं पूर्वीसारखं वातावरण होतच नाही हो घरामध्ये, आणि आता पुन्हा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू एकच व्यक्ती आणू शकते. प्रतिमा विचारते व ते कोण बाळा? मग आता सायली म्हणते तुम्हीच प्रतिमा आत्या हो, तुम्हाला भेटून ना सगळ्यांना खरंच खूप आनंद होतो. लगेचच प्रतिमा हसते आणि म्हणते अगं मग उद्या सगळेजण इथेच या ना, जरा जेवायलाच येता का तुम्ही? त्यावेळी सायली म्हणते त्यापेक्षा तुम्हीच आणि रविराज काका जर इथे आले तर म्हणजे मला घरात सर्वांना सरप्राईज देता येईल, त्यात उद्या अक्षय तृतीया सुद्धा आहे ना, आपण सणाला नेहमी एकत्र असतो ना प्रतिमा आत्या, तुम्ही इथे आलात तर खरंच आपण अक्षय तृतीया एकत्र साजरी करूया. तेव्हा प्रतिमा विचारते असं म्हणतेस बाळा? मग सायली म्हणते हो उद्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करायला सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायला उद्यापेक्षा चांगला दिवस हसू शकतच नाही. प्रतिमा म्हणते बरं ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं. तेव्हा सायली म्हणते ठीक आहे मग मी उद्या ना छानसा असा बेत करते, उद्या छान गप्पा होतील, त्याचबरोबर जुन्या आठवणी निघतील आणि पूर्ण आजी आई बाबा रमतील त्यामध्ये. त्यावेळी प्रतिमा म्हणते तू सगळ्यांसाठी किती धडपडत असतेस ग. मग आता सायली म्हणते प्रतिमा आत्या बी तुम्ही कोणाला कळू देऊ नका हा प्लॅन मी केलाय म्हणून, नाही तर उगीच सगळे नाराज होतील. तेव्हा प्रतिमा म्हणते ठीक आहे, तू काळजी करू नकोस, आपण भेटूयात. तेव्हा आता फोन ठेवल्यानंतर लगेचच रविराज विचारतो, काय काय म्हणते काय सायली? त्यावेळी प्रतिमा म्हणते, नाही हो, विशेष असं काही नाही. मग रविराज विचारतो, नक्की ना? तेव्हा प्रतिमा म्हणते हो असं म्हणून ती गालातच हसते. तर दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया असल्यामुळे सायली लगेचच सकाळी उठून उठून स्वतःचा आवरते आणि लगेचच स्वयंपाकाला लागते. तेव्हा आता विमल लगेचच किचनमध्ये येत तिला विचारते, सायली ताई अहो रोजच्यापेक्षा आज तर तुम्ही लवकरात लवकर कामाला लागलात, आज काही खास आहे का? त्यावेळी सायली म्हणते, विमल ताई अहो आज अक्षय तृतीया नाही का? आता विमल म्हणते, हो पण आजच्या सणाला पूजा वगैरे काही नसते ना, मग एवढ्या कसल्या तयारीला लागला आहात? तेव्हा सायली म्हणते, विमल ताई अहो घरातील वातावरण जरा बिघडलेलं आहे ना, म्हटलं की सणाच्या निमित्ताने जरा वेगवेगळ्या गोष्टी करूयात, म्हणजे सर्वांना सुद्धा जरा बरं वाटेल. तेव्हा लगेचच विमल म्हणते, अच्छा म्हणजे तन्वी ताई रोज घरातील वातावरण खराब करतात आणि तुम्ही ते सुधरवा हे बरोबर आहे ना, पण सायली ताई हे असं कधीपर्यंत चालणार आहे? अहो तन्वी ताईंना सुद्धा घरच्यांसाठी काहीतरी करू द्यात की. त्यावरती सायली हसतच म्हणते, विमल ताई आता हे सगळं बोलत बसायला आपल्याकडे वेळ नाहीये. हा हो अश्विन भाऊजींना आवडतो म्हणून पुलाव करायचा, यांच्यासाठी आमरसपुरी बाबांना आवडते तशी कढी बनवायची आहे, त्याचबरोबर आईंना आवडते तशी विटाची कोशिंबीर आणि आज गव्हाची लापशी सुद्धा बनवायची आहे. तेव्हा विमल विचारते, काय गव्हाची लापशी पण तुम्ही या घरात आल्यापासून नाही बनवली कधी? त्यावेळी सायली म्हणते, वकी आज गव्हाची लापशी आम्हाला बनवावीशी वाटली. मग आता हे बाकीचे सगळे पदार्थ आहेत सर्वांच्या आवडीचं, पण गव्हाची लापशी आजपर्यंत घरात बनवलेली नाही असं विमल म्हणते. तेव्हा सायली म्हणते, पण मला बनवावीशी वाटली. तर विमल म्हणते, ठीक आहे बबरं चला मला पटकन गूळ किसून द्या बरं. त्यावेळी आता विमल लगेचच कामाला लागते. दुसरीकडे प्रतिमाला कोणती साडी नेसावी हेच कळत नाही. साडी छान दिसेल की दुसरी हाच तिला प्रश्न पडलेला असतो आणि मग त्यातीलच एक साडी ती निवडते. दागिने सुद्धा तिने बाहेर काढून ठेवलेले असतात. तेवढ्यातच रविराज तेथे येतो आणि म्हणतो, बर मी मुंबईला जाऊन येतोय, हा 2-4 काम आहे तेवढी करून येतो. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही हा अजिबात नाही, आज कोणतेही काम तुम्ही करायचं नाही, आज अक्षय तृतीया आहे ना, आज माझ्याबरोबर यायचंय तुम्ही. तेव्हा कुठे जायचं आपल्याला असं रविराज विचारतो. तेव्हा आज सुभेदारांकडे आपल्याला जायचं, आपण सर्वांनी मिळून अक्षय तृतीया हा सण एकत्र साजरा करायचा आहे. आता प्रतिमा म्हणते, तुम्ही माझ्याबरोबर येताय आणि हे फायनल आहे. अहो तन्वीचं लग्न झाल्यापासून त्या घरात सतत काही ना काही भांडण असतात, आज सणाच्या दिवशी तरी त्या चेहऱ्यावर आनंद येऊ द्या ना. तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की बरं ठीक आहे, तू ठरवूनच टाकले ना, मग काही हरकत नाही. प्रतिमा आता खूपच खुश होते. तर रविराज विचारतो, काय ग काल सायलीचा जो फोन आला तो हेच ठरवण्यासाठी का? त्यावर ती प्रतिमा म्हणते, हो यासाठीच, आणि सर्वांना एकत्र आणण्यासाठी सायली जेवढी धडपड करते तेवढं दुसरं कोणी करतं का असं प्रतिमा म्हणते. त्यावरती रविराज म्हणतो, पण कालच सांगायचं ना मग मला हे प्रतिमा. मग त्यावरती प्रतिमा म्हणते, कालपासूनच तुम्ही वाद घालायला सुरुवात केली असती आणि खास करून सायली जे काही करती ते फारच अजूनही तुम्हाला काही आवडत नाही. अहो त्या घरामध्ये वाद होतायत कोणामुळे तर आपल्या तन्वीमुळे, आणि ते वाद मिटवण्याचं काम कोण करतं तर सायली. आता पहा बरं, सर्वांनी असं सण एकत्र येऊन साजरा करण्याचं काम कुणाचं होतं तर तन्वीच, पण ते कोण करतंय आपली सायली. तन्वीला असं काही सुचणार सुद्धा नाही. मग रविराज जरा चिडूनच विचारतो, काय ग प्रत्येक वेळी अशी तुलना केलीच पाहिजे का सायलीची आणि तन्वीची? आणि सुभेदारांच्या इथे तन्वीने किती भोगलंय हे तुला माहीत आहे ना, तरीही चांगल्या सुनेच काम ती करतीये ना, कर्तव्य बजावतीये ना, तुला ना फक्त त्या सायलीचंच कौतुक आहे, आपली तन्वी नेहमीच वाईट दिसत तुला आलेली आहे. तेव्हा प्रतिमाला आता धक्काच बसतो, ती म्हणते अहो असं का बोलताय, ही मी तन्वीला वाईट कधी म्हणाले? बरं जाऊ द्या, हा विषयच नको, तुम्ही पटकन कपडे बदला बरं, मी ही आवडते आणि तुम्हाला पाहून पूर्ण आईंना किती आनंद होईल ना, फक्त याचाच विचार करा, जरा जाऊया ना आपण. त्यावेळी रविराज आता हो असं म्हणतो. दुसरीकडे दामिनीने सकाळी सकाळीच आता महिपतला ऑफिसमध्ये भेटायला बोलावलेलं असतं. तेव्हा महिपत आता लगेचच ऑफिसमध्ये जातो आणि विचारतो, काय हो देशमुख बाई, तुम्ही मला भेटायला बोलावलं? अहो या वेळेला तर मी दात सुद्धा घासत नाही असं तो पटकन बोलून जातो आणि देशमुखबाईकडे पाहतो तर ती खूपच रागात त्याच्याकडे पाहत असते. त्याला समजतं बाबा आपलं काहीतरी चुकलंय म्हणूनच तो पुन्हा मागे जातो आणि दार ठोठावत आतमध्ये येऊ का देशमुख बाई असं विचारतो. तेव्हा ती आता या असं म्हणते. तर महिपत आतमध्ये येतो आणि पुन्हा आपली बडबड सुरू करतो, अहो काय झालं काय देशमुख बाई, तुम्ही मला एवढ्या अर्जंटली बोलावलं? अहो या टायमाला तर मी दात सुद्धा नाही घासत, अहो तुमचा फोन आला मी धावतच आलो. तेव्हा आता ती रागातच म्हणते बसा. तेव्हा महिपत आपला गुपचूप तेथे बसतो. तेव्हा लगेचच देशमुख बाई म्हणते की शिखरे तुम्हाला अक्कल नाहीये का, नसले उद्योग तुम्हाला कोणी करायला सांगितले? तेव्हा त्या अर्जुन सुभेदाराच्या भावाला काय केलं काय तुम्ही असं रागातच ती विचारते. मग महिपतला आठवतं की कशाप्रकारे मी त्या अश्विनलाने जोरातच धक्का मारला होता. ते आठवल्यानंतर महिपत हसूनच विचारतो, ते का काही नाही, आपली टिचकी मारली फक्त त्याला. हो फक्त टिचकी मारली माझ्या गाडीने, त्याला ते एवढं सिरियसली घेण्यासारखं नाहीये. तेव्हा लगेचच देशमुख बाई म्हणते की काय सिरियसली घ्यायचं काय लाईटली घ्यायचं हे सगळंच कळतं की तुम्हाला, मग माझी तरी गरज काय आहे, ही केस आहे ना ती तुम्ही तुमची लढा. त्यावेळी आता महिपत म्हणतो, तुम्ही या टोकाला का जाताय, हो काय झालं ना ते सांगा तरी. तेव्हा आता लगेचच दामिनी विचारते, कुठलीही गोष्ट करताना त्याच्या परिणामांचा विचार करतच नाही का तुम्ही? आणि उद्या त्या अर्जुन सुभेदाराच्या भावाला काही झालं असतं तर किती मध्ये पडलं असत, आपल्याला हे सगळा ब्लेम माझ्यावर आला असताना ते वेगळंच. त्यावेळी महिपत खूप कॅज्युअली बोलतो की नाही ना, पण काही झालंच नाही ना, पण तुम्ही असं एकदम ह्या टोकाला नका ना जात जाऊ बरं, कसं आहे ना याच्यापुढे तुम्हाला विचारल्याशिवाय काहीच करणार नाही मी. तुम्ही मला म्हणालात ना एकदम सरळ गाडी चालवायची तर मी एकदम सरळ गाडी चालवेल, अजिबात असं इकडे तिकडे चालवणार नाही. तुम्ही म्हणालात ना रोज सकाळी लवकर उठून जोर बैठका मारा, दंडा बैठका मारा, तर त्यासुद्धा मी मारेन. आणि जर तुम्ही असं म्हणालात की ते दारू मच्छी मटण सोडून द्या तरी मी ते असं म्हणून थोडा वेळ थांबूनच म्हणतो, अवघड आहे पण नक्कीच सोडेन. तेव्हा दामिनी आता डोक्यालाच हात लावून बसते, कारण महिपतची बडबड काही थांबत नसते. तेव्हा तो उठतो आणि म्हणतो, तुम्ही म्हणत असाल ना एका पायावर उभा राहा तरीही मी त्याला तयार आहे, हे पहा बरं असं म्हणून तो एका पायावर उभा राहतो आणि असा कोलमडू लागतो, खाली पडू लागतो आणि म्हणतो की अजिबातच माझी ही केस तुम्ही सोडू नका. हा त्यावरती दामिनी रागातच म्हणते, तुमच्यावर चिडायचं की तुमची दया करावी मला हेच कळत नाहीये, नीट उभे राहा. तेव्हा तो म्हणतो, हे काय नीटच उभा आहे मी. मग दामिनी रागातच म्हणते, दोन बायांवर ना जरा नीट उभे राहा. तेव्हा ती दम भरते की मी सांगेपर्यंत अजिबात या केसमध्ये कुणाला काही करायचं नाही, कुणालाही इजा पोहोचवायची नाही. तेव्हा तो आता विचारतो, इजा म्हणजे? मग आता ती खूपच अशी दातोट खात म्हणते, टिचक्या मारायच्या नाहीत कुणाला आणि ही केस मी माझ्या पद्धतीने लढणार आहे, स्वतःची पद्धत अजिबात घुसडायची नाही. तेव्हा तो म्हणतो, नाही करणार इथून पुढे. त्यानंतर महिपत विचारतो, काय देशमुख बाई हो, तुम्हाला घाबरून न घशाला कोरड पडले, जरा पाणी पिऊ का? ती म्हणते, समोर ग्लास आहे ना, मग प्या की. मग आता तो पुन्हा विचारतो की बसून पिऊ का पाणी? मग दामिनी अजूनच रागात त्याच्याकडे पाहते. तेव्हा तो म्हणतो, आई म्हणते ना की उभं राहून जर पाणी प्यायलं तर ते पोटामध्ये काहीतरी होता ना. तेव्हा दामिनी जोरातच ओरडते, तुम्ही बसून प्या, उभं राहून प्या, काहीही करा, चहा प्या, मला काही घेणं देणं नाहीये, पण गप बसा जरा शिखरे. त्यानंतर दामिनी आता तेथून जाते. तर महिपत तिच्याकडे बघतच राहतो. तर दुसरीकडे घरातील सर्वांना सायली चहा नाश्ता देत असते आणि पूर्णा आजी खूपच गप गप्प असतात. त्यामुळे कल्पना विचारते, काय झालं पूर्णा आई? आता पूर्णा आजी म्हणतात, रोज सांगायची काय गरज आहे, रोजचेच घरातले हे वाद, त्यामुळे अस्वस्थ होत होत नाही सहन होत. आता हे वाद असं अस्वस्थ वाटत राहतं. त्यावरती सायली गालातच हसते आणि म्हणते, थोडं थांबा पूर्ण आजी, तुम्हाला असं छान वाटेल, प्रसन्न वाटेल ना. तेव्हा आता सायलीला हसताना नेमकी भामटी प्रिया बघते आणि म्हणते की सगळे एवढे स्ट्रेस्ड आहेत तरीही काहींच्या चेहऱ्यावरच हसू मात्र थांबत नाही. तेव्हा सायलीकडे सर्वजण पाहत राहतात. मग प्रिया पुढे म्हणते की जेवढे सर्वजण स्ट्रेस्ड असतील तेवढेही लोकांना नशा आनंदाच्या उकळ्या सुद्धा फुटतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसा आहे ना तन्वी, काही माणसं टेन्शनमध्ये सुद्धा आनंदात राहतात, घरचे सगळे कसे आनंदात राहतील ना याचा सुद्धा विचार करतात. तेव्हा प्रताप अर्जुनला म्हणतो, एक मिनिट जरा शांत रहा आणि तन्वी मला काय म्हणायचं, काहीही कारण नसताना तू उगीच वाद उकरून काढत जाऊ नकोस, सगळे शांतपणे बसलेत ना, मग का बोलतेस तू? तेव्हा सर्वजण आता प्रियाकडे पाहू लागतात आणि प्रतापकडे सुद्धा, कारण प्रियाला बरोबर प्रतापने आता झापलेलं असतं. तेव्हा प्रिया म्हणते, सॉरी बाबा, पण मी जेवढं असं म्हणून आता ती थांबते आणि मागे पाहते, कारण रविराज आणि प्रतिमा तिथे आलेले असतात. ते दोघेही आता मोठ्यानेच गुड मॉर्निंग असं म्हणतात. तेव्हा आता प्रतिमा आणि रविराजला आलेलं पाहून सर्वांनाच खूप आनंद होतो. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, अरे वा या या. तेव्हा पूर्णा आजी लगेचच उठू लागतात. ते पाहून आता लगेचच रविराज म्हणतो, पूर्णा आई तुम्ही बसा, प्लीज बसा. प्रिया लगेचच विचारते, आई बाबा तुम्ही असं म्हणून ती रविराजला मिठी मारते. पूर्णा आजी म्हणतात, मी ना तुम्हा दोघांना आता फोन करण्याचा विचारच करत होते, म्हटलं की अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा द्याव्या. तेव्हा लगेचच प्रतिमा म्हणते, हे पहा तुम्ही आमची आठवण, मी लगेचच इकडे निघून सुद्धा आलो. तेव्हा सर्वजण खूपच खुश होतात. तेव्हा लगेचच आता अर्जुन म्हणतो, ये ना सिनियर बस इथे. तेव्हा रविराज आता अर्जुन जवळ बसतो. त्यानंतर पूर्णा आजी म्हणतात, खुर्ची आण ग विमल. मग आता विमल लगेचच प्रतिमासाठी खुर्ची घेऊन येते. आता रविराज सर्वांना सांगतो की आजची ही धावती भेट नाही, हा पूर्ण आहे. आज ना आम्ही दिवसभर थांबणार आहोत आणि हक्काने जेवण करून सुद्धा जाणार आहोत आणि दिवसभर खाऊ पिऊ मस्त गप्पा मारू. तेव्हा आता मी सुद्धा फॅक्टरीत कळवून टाकतो की आज मी येणार नाही असं प्रताप म्हणतो. त्यावेळी आता सर्वांनाच आनंद होतो. मग अर्जुन सुद्धा म्हणतो, मी सुद्धा आज ब्रेकच घेईल आणि दिवसभर आपण टाइमपास करू. तेव्हा कल्पना सुद्धा आता खूपच खुश होते आणि म्हणते, आज सणाचा दिवस आणि त्याचबरोबर आज आपण सगळेजण घरी आहोत. मला ना खूप म्हणजे खूप आनंद झालाय आणि ही आयडिया नक्कीच प्रतिमाची असणार आहे असं कल्पना म्हणते. तेव्हा रविराज एकदमच शांत होतो. तर आता प्रतिमा ही लगेचच गप्प होत रविराजकडे पाहते आणि त्यानंतर सायलीकडे पाहत मनात विचार करते, बाळा सायली तुझ्या मनासारखं झालं ना, बघ सगळ्यांच्या चेहऱ्यावर कसं हसू आलली सुद्धा गालातल्या गालात हसत प्रतिमाकडे पाहत मनातच म्हणते की सर्वांच्या चेहऱ्यावरच हसू ही तर माझी मिळकत आहे आणि हे माझं वैभव आहे. मग आता प्रतिमा मनातच विचार करते, हे वैभव तू तुझ्या मेहनतीने कमवले बाळा आणि प्रत्येक घराला तुझ्यासारखी अशी जीव लावणारी सून मिळायला हवी. तेव्हा सायली विचार करते, प्रत्येक सुनेला माझ्यासारखं सासर मिळायला हवं, मग जीव लावणं अजिबातच फारच कठीण जात नाही. त्यानंतर प्रिया लगेचच आता म्हणते, आई मी तुझ्यासाठी साठी कॉफी आणू. तेव्हा प्रतिमा काहीच बोलत नाही. तर सायली म्हणते, आज प्रिया प्रतिमा त्या कॉफी नाही तर चहा पितात आणि रविराज काका आहे ना बिना साखरेची कॉफी घेतात, मी घेऊन येते हा दोघांसाठी लगेचच आता सायली म्हणते. तेव्हा प्रताप म्हणतो, आज ना मला खरंच खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय, आज खूप दिवसानंतर असा पिकनिक सारखा दिवस जाणार आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, अश्विन आज तू कुठेही जायचं नाही, हा तुला हवं असेल ना तर तुझ्या पेशंटला तू दुसऱ्या कोणत्यातरी डॉक्टरकडे पाठव, पण आज घरातून मी कुणाकुणालाही बाहेर हलू देणार नाहीये. त्यावेळी अर्जुन आता लगेचच म्हणतो, आत्या तुला आठवतंय का लहानपणी जेव्हा शाळेला सुट्टी असायचीस ना तेव्हा तू लगेचच इथे यायचीस, आपण सर्वजण गेम खेळायचो, हाईड अँड सीक आणि आंधळ काय ते म्हणतात ते त्याला ते सुद्धा खेळायचो. तर अर्जुनला ते बोलताच येत नसतं, त्यामुळे सर्वजण त्याच्यावर हसतात. तेव्हा प्रताप आता म्हणतो, अरे आंधळी कोशिंबीर. तेव्हा अर्जुन म्हणतो, यस हेच. आणि मग नंतर बसल्या बसल्या पास एक the parcel. त्यानंतर प्रिया प्रिया आता म्हणते, मला सुद्धा आठवतंय ना डबाईस पाईस लगोरी वगैरे सगळे खेळ खेळायचो ना. तेव्हा लगेचच आता अर्जुन म्हणतो की हे कुठले गेम्स आहेत हे तर मला माहीत नाही असं म्हणून तो प्रतिमाला सांगतो की आज ना असे वॅकेशनच फिलिंग येतंय. प्रतिमा म्हणते, मोठ्या माणसांनाही आज हक्काची सुट्टी मिळाली, त्यांनीही जरा विश्रांती घ्यावी आणि त्यांनीही कुठेतरी मन रमवण्याची गरज असतेच की. तेव्हा आता लगेचच पूर्ण आजी म्हणतात, सगळ्यांच्या यांच्या चेहऱ्यावर हसू कसं आणायचं ना हे फक्त माझ्या लेकीला माहीत आहे. बघ बरं प्रतिमा, तू आजचा दिवस असा करायचा ठरवलास आणि सगळे किती खुश आहेत बघ बरं. तेव्हा आता लगेचच रविराज सायलीकडे पाहतो. मग प्रतिमा देखील आता खूपच कौतुकाने सायलीकडे पाहत असते, कारण घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर आता हसू असतं. त्यानंतर आता सर्वजण गप्पा मारत असतात, ते पाहून सायलीला खूपच आनंद होतो. ती कौतुकाने आता सगळ्यांकडे पाहत असते, कारण कालपर्यंत घरातील वातावरण खूपच गढूळ होतं आणि आज हे वातावरण किती प्रसन्न झालंय, आनंदी झालंय हे पाहून आता सायली खूप म्हणजे खूपच खुश होते. तर आता दुसरीकडे महिपत हा ठम सारखा देशमुख बाईच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा देशमुख बाई फोनवर बोलत तेथे येते आणि समोरच असं महिपतला पाहते आणि म्हणते की मी तुम्हाला नंतर कॉल करते असं म्हणून ती फोन ठेवते आणि काय करता इथे असं विचारते. तेव्हा तो म्हणतो काही नाही, गप्प बसलोय, तुम्ही तर म्हणाला होतात ना गप्प बसायचं म्हणून, काहीच बोलायचं नाही, काही करायचं नाही, मग वाट बघतोय मी. तेव्हा आता लगेचच ती विचारते कसली वाट बघताय, तेव्हा पुढे काय करायचं हे तुम्ही सांगणार आहात ना, त्याचीच वाट बघतोय आता महिपत म्हणतो. तेव्हा आता लगेचच देशमुख बाई विचारते शिखरे जर मी म्हणाले श्वास घेऊ नका तर नाही घेणार का तुम्ही? म्हणतो नाही घेणार असं म्हणून तो आता श्वासच असा कोंडून ठेवतो, मग त्याला त्रास होऊ लागतो. तेव्हा देशमुख बाई हसतच म्हणते सोडा हो शिखरे, हे सगळं नसती पापना माझ्या डोक्यावर नको आहेत. आता यापुढे आता इथून जरा निघायचं आणि निघण्या अगोदर कोणती प्रिया मधुकर की कोण आहे ना तिला मला भेटायचंय. तेव्हा आत्ताची सुभेदार का असं आता महिपत विचारतो आणि तिला ला कशाला मध्ये खेचताय तुम्ही उगीच असंही महिपत म्हणतो. मिनी रागातच त्याच्याकडे पाहते. मग आता तो शांतपणे लहान मुलासारखा घाबरतच म्हणतो की खेचा खेचा, तुम्हाला खेचायचं असेल तर. तेव्हा ती मध्येच आहे शिखरे, तुम्हाला कळतं की नाही, महत्वाची साक्षीदार ती आहे या केसमधली असं आता दामिनी महिपतला समजावते आणि महत्वाचं म्हणजे ती आपल्या कामाची आहे. मग आता मी तिला एक फोन करू का, एक फोन केला ना ती अशी धावत येईल, बघायची का गंमत तुम्हाला, अहो मी ना खूप खूप गमती करतो बघाच तुम्ही. त्यावेळी ती म्हणते एक मिनिट, मी काय 24 तास फक्त तुमच्या केसचा विचार करत नाही, ही बरीच काम आहेत, मी तुम्हाला तारीखानी वेळ कळवते, तेव्हा तिला मला येऊन भेटायला सांगा. तेव्हा आता तो विचारतो नक्की निघायचं का? मग आता ती रागातच त्याच्याकडे पाहते. तो हसतो आणि म्हणतो निघायचं निघायचं तुम्ही म्हणालात ना, मग मी निघणारच आहे, गुड बाय. तर दुसरीकडे अश्विनच्या लहानपणीच्या आठवणी प्रताप सांगत असतो, तेव्हा सर्वजण खूप हसत असतात. त्यावेळी पुढे काय झालं, पुढे काय झालं असं प्रिया हसतच विचारत असते. तेव्हा प्रताप गमतीजमती सांगतो, अश्विनला जरा लाजल्यासारखं म्हणतो डॅडा बस की आता बायकोसमोर किती माझी लाज काढत आहे. त्यावेळी रविराज म्हणतो असू रे असू दे. मग आता तेथे सायली एकटीच काम करत असते, ते पाहून आता प्रतिमा लगेचच विचारते बाळा सायली तू एकटीच काम करती, मघापासून मी करू का तुला मदत? सायली म्हणते नको प्रतिमा आत्या, मी कुठे एकटी आहे, विमल ताई आहेत की माझ्याबरोबर. मग प्रिया लगेचच रागात सायलीकडे पाहते. त्यावरती प्रतिमा म्हणते अगं या घरात दोन सून आहेत ना, मग दोघींनी मदत करायला हवी. त्यावरती प्रिया रागातच म्हणते आई मी जाणारच होते हा मदत करायला, पण सायलीला कसं आहे ना सगळं स्वतःच्या स्वतः करायचं असतं, म्हणूनच तिने येऊ दिलं नाही मला. आणि आई, या अगोदर जेव्हा सायलीने किचनचा ताबा घेतला ना, त्या अगोदर सगळी काम मीच करत होते, तेव्हा सर्वजण प्रियाकडे आता पाहू लागतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली म्हणते, आता आपण नवरा बायकोना जोडीचा खेळ खेळूयात. कल्पना म्हणते, त्यासाठी ना जोडी करेक्ट असावी लागते. मग आता प्रिया म्हणते, यांच्यासारख्यांना काय कळणार आहे आई? तेव्हा सायली म्हणते, जोडीनात प्रेम आणि विश्वासावर टिकून असतं. आता हे आणि मी, आम्ही दोघेही एकमेकांना किती एकमेकांसाठी अनुरूप आहोत हे मी अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वांना सिद्ध करून दाखवेल, तेव्हा तयार आहात का असं ती विचारते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनल.